नमस्कार मित्रांनो, नाव माझं नंदू. मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Nandu More farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आलो आहे बरं का सकाळ सकाळी शेतावरती आणि सोयाबीनच्या वावरात आलो आहे आपण. तर सोयाबीनच्या वावरात पूर्णपणे पाणी साचलेलं आहे बरं का, कारण पेरताना पण पाऊसच आहे, उगवताना पण पाऊसच आहे, कोळपताना पाऊसच आहे, काढणी करण्याचा वेळ आला आहे तरीसुद्धा पाऊसच आहे बरं का. सारखं पिकाच्या मागं पाऊसच आहे आणि अतिवृष्टी पडल्यामुळं पीक ह्या वर्षीचं कामातनं गेलेलं आहे राव. कसलंच एक 10% पण पीक आलेलं नाही बरं का चांगलं. आता ह्याचा ग्रोथ पूर्णपणे ढासळलेला आहे. पूर्ण ह्याची पानं पिवळी पडलेली आहे ती, म्हणजे ह्याला शेंगा लागलेल्या नाहीत, काय नाहीत, तरीसुद्धा हे पिवळं पडलेलं आहे आणि काढणीच्या मार्गावरती आलेलं आहे बरं का. आणि ह्याला काढण्यात पण काय अर्थ नाही, कारण ह्याला एक शेंग पण बघायला नाही बरं का. आणि शेतकऱ्याचं तर खूप नुकसान झालेलं आहे आणि राजकारणी लोक तर नुसतं आश्वासनावर आश्वासनं देत आहेत बरं का. कर्ज घेणाऱ्या लोकांना दिवाळीच्या अगोदर 50,000 रुपये त्यांच्या खात्यावर टाकणार, आव करणार, त्याव करणार. आता 3 महिने झालं हीच चर्चा चालू आहे पूर्ण मीडियावरती आणि जिकडं तिकडं, पण कधी टाकतात हे कोणालाच माहिती नाही बरं का. तर मी तुम्हाला काही चार शब्द पण बोलू शकतो बरं का. सोयाबीन गेले जागीच सडून, कापसाच्या झाल्या वाती, सांगा कशी करावी गोड दिवाळी, शेतकऱ्याच्या कष्टाची झाली माती. तर अशा एक प्रकारचा खेळ आहे बरं का. मुख्यमंत्री साहेब म्हणतायत दिवाळीच्या अगोदर आम्ही तुमच्या खात्यामध्ये 50,000 रुपये टाकूयात. तर काहीच उपयोग नाही राव. फक्त आश्वासनावर आश्वासने आणि आश्वासने दिलेली ती पुढे ढकलीत नेणे हीच काम चालू आहे बरं का. तर नका करू गौरव कृषीप्रधान देशाचा, रोज बरबाद होतो इथं राजा मातीचा. तर आपला भारत देश ही एक कृषीप्रधान देश आहे आणि त्याचा गौरव पूर्ण ऑल इंडियामध्ये किंवा ऑल वर्ल्डमध्ये केला जाते बरं का. तर खरंच आपल्या कृषीप्रधान देशामधल्या शेतकऱ्याचं म्हणणं किंवा शेतकऱ्याला मदत, शेतकऱ्याला चांगल्या योजना दिल्या जातात का, याच्याकडे पण आपण थोडं लक्ष दिलं पाहिजे बरं का. निस्ता शेतकरी हित किंवा आपला भारत देश नावालाच कृषीप्रधान बनवून ठेवलेला आहे बरं का, पण साक्षात तिथल्या कृषीप्रधान देशातल्या राजाला त्या कसल्याच सोयी नाहीत बरं का आणि व्यवस्थितरित्या संगोपन त्याचं केलं जात नाही. वरचीवर असा जर प्रकार चालू राहिला तर शेतकरी मोडीला येणार आहे बरं का. एक ना एक दिवस शेतकरी खचून जाणार आहे आणि शेती सोडून देणार आहे. तो कुठला तरी दुसरा पर्याय निवडणार आहे बरं का. तर तुम्ही बघू शकता राव, संपूर्ण सोयाबीन पाण्यात गेलेलं आहे बरं का आपलं. ही 2 एकरचं वावर आहे, टोटल पाणी त्याच्यामध्ये साचलेलं आहे आणि ती वावर आज ह्या वर्षी फेल गेलेला आहे. कसलंच उत्पन्न त्याच्यातून मिळणार नाही आणि ही पाणी तर उन्हाळ्याशिवाय आटणार नाही, ही फिक्स आहे बरं का. कारण वरचीवर पाऊस चालूच आहे आणि पाऊस बंदच काय नाही बरं का. त्याच्यामुळं शेती पूर्ण नुकसानीमध्ये आहे राव आणि खूपच शेताचं अवघड झालेलं आहे बरं का. आणि आता सध्या जर आपण उदाहरण घेतलं तर नुसत्या आश्वासनावर आपल्याला आश्वासने भेटतायत बरं का. आव करू, त्याव करू, 13,000 रुपये हेक्टरी अनुदान देऊ, आवन तावन. पण शेतकऱ्याच्या अकाउंटवर किंवा बँक अकाउंटवरती बॅलन्स यायला काय तयार नाही. फक्त आश्वासने सुटतायत हे मात्र खरं आहे बरं का. मग काय माहिती टाकतात का काय करतात. वरनं तर मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे 13-14 हजार रुपये आणि बँकेत किती पडतात काय माहिती बरं का. पूर्ण वावरात पाणीच आहे, जिकडं बघल तिकडं पाणी साचलेलं आहे पूर्ण. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपले संपूर्ण व्हिडिओ शेतावरती असतात बरं का. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून like करायला विसरू नका. चला तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.